ऑनलाईन गेम पैसे हरल्यानं 16 वर्षीय युवकाची आत्महत्या, परिसरात शोककळा. सध्या युवकांमध्ये ऑनलाईन गेम खेळण्याचं चलन वाढलं असून यामुळे अनेकांना आर्थिक नुकसान सोसावं लागतंय. विशेष ऑनलाईन गेमची जाहिरात करण्यासाठी मोठमोठे सिनेमा स्टार्सना निवडलं जातं, जेणेकरून या गेम्सचं आकर्षण वाढतं. ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्यानं 16 वर्षीय मुलानं आत्महत्या केल्याची घटना नाशिक रोड परिसरातील डायनानगर जयभवानी रोड भागात घडली. सम्राट भालेराव असं या आत्महत्या केलेल्या मुलाचं नाव असून सदर घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलीस यंत्रणेनं आता तरी या जुगारू ऑनलाईन गेम्सवर तसेच युवकांना ड्रग्ज विकणाऱ्यांवर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना होणार नाहीत. सम्राट याला अनेक दिवसांपासून ऑनलाईन गेम खेळण्याचा नाद लागला होता. काल रात्री तो एका ऑनलाईन गेममध्ये पैसे हरल्याचे नातेवाईकांना सांगितलं. गेममध्ये पैसे हरल्याच्या नैराश्यातून त्यानं टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली. सम्राट हा घरात कमावता एकमेव पुरुष होता. वडील वारले असून सम्राट याच्या पश्चात आई, दोन बहिणी असा परिवार आहे. त्याच्या अकाली निधनानं कुटुंबावर शोककळा पसरली आहे.
महेंद्र लक्ष्मण जाधव.
बरं. काय प्रकार घडला?
माझ्या सालाच्या मुलीने, माझ्या भाच्याने
हां.
ऑनलाईन गेममुळं पैसे हारल्यामुळं आत्महत्या केली.
बरं, किती वाजता केली काही?
त्याचं टायमिंग नाही माहिती, पण रात्री केली.
काय नाव त्याचं?
सम्राट भालेराव.
आणि राहायला कुठं होता?
जय भवन रोड, डायमंड नगर.
याचं वय किती?
वय 16 वर्ष.